नमस्कार मित्रांनो, उन्हाळा चालू झाला आणि प्रत्येकाच्या समोर एकच नाव येतं, पाणी पाणी पाणी. खरं तर मनुष्य आहे त्या ठिकाणाहून आहे त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता करू शकतो, परंतु निसर्गातील पशु पक्षी प्राणी कीटक जीवाणू यांच्या पुढं खरंच पाण्याचा भीषण प्रश्न उभा राहतो. आणि ते आपण का उपलब्ध करून दिलं पाहिजे? कारण निसर्गाचा समतोल बिघडण्यास मनुष्यच कारणीभूत आहे आणि त्या मनुष्याचंच प्रतिकात्मक म्हणून आपण आहे स्वतः. तर अशाच विचारातून एक विचार पुढं आला की आपण सावित्रीबनात छोटे छोटे पशुपक्ष्यांना उपयोगी पडणारे पानवटे आपण निर्माण करूयात, बरोबर ना?
बरोबर.
असाच विचार पुढं आपला आपल्या सगळ्यांचा. आणि सगळ्यात प्रथम आपण संवाद साधला त्या मनाची शुद्धता याच्या लेखिका स्नेहलता मावशी, आणि त्यांना हा कन्सेप्ट इतका आवडला की त्यांनी लगेच त्यांचे स्नेही कैलासवासी उत्तमराव जगताप, माजी निवृत्त शिक्षक होते, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2 पानवटे त्यांनी उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर सहज सचिनबर चर्चा करत असताना सचिनचे वडील जलसंपदा खात्यातील निवृत्त कर्मचारी श्री पांडुरंग कुंभार, ज्यांना गावात आप्पा नावाने ओळखतं, त्यांनीही किती सचिन सर 3 पानवटे आपल्याला उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर आपल्या पंधऱ्यातील श्री मनीष टाटिया, ज्यांचं भैरवनाथ मंदिराशेजारी एक प्लंबिंगचं होलसेल हार्डवेअर आहे, त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने याच्यामधील एक पानवटा उपलब्ध करून दिला. त्याच्यानंतर पुढं जाऊन Baramati तालुक्यात प्रसिद्ध असणारे आपले राहुल कुंभार, जे आचारी म्हणून पवईमाळचे आहेत, त्यांनी त्यांच्या वतीने 2 पानवटे आपल्याला उपलब्ध करून दिले आणि ते पानवटे आज पूर्ण पाण्याने भरलेले आहेत. त्याला पूर्ण कडाने माती हे केलेली आहे. त्यात पाणीही चालू आहे ना आत्ता, आज त्यात पाणीही चालू आहे. तर असे आपण आज किती कुठं बाई 8 पानवटे आपण सावित्रीबनात चालू केलेले आहेत. त्यात पाणी भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळात आपणही आपल्या रोजच्या दिनक्रमात अवश्य एक वेळ परमेश्वराच्या मंदिरात जाता नाही आलं तरी एखादं चुकू द्या, परंतु पशु पक्षी प्राणी यांच्यासाठी जर काय करता आलं तर नक्की हाच आमच्या करा करू, हाच आमच्या सावित्रीबनाचा प्रेमाचा संदेश, आदेश, मॅसेज. धन्यवाद. ओके, आपण एखादं काम करतो आणि ते काम लगेच उपयोगात येतं असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण हा छोटासा पानवटा तयार केला आणि हा छोटासा जीवजंतू त्या पाण्याचा आस्वाद घ्यायला आला आहे. काय बोलायचं, न बोलताय खूप काही गोष्टी करता येतात, त्यामधीलच हे एक कर्म.
चेअरमन नमस्ते.